बजरंग दलासह विश्व हिंदू परिषद आणि विविध संघटनांच्या पुढाकारानं nagpurच्या दीक्षाभूमी ते अयोध्या अशी बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आणि वंचित बहुजन आघाडीनं याचा विरोध केला. बौद्ध धर्म विज्ञानवादी आणि देवाला न मानणारा धर्म आहे, त्यामुळे विचारांची भिन्नता असताना दीक्षाभूमीवरून बजरंग दलातर्फे आयोजित अयोध्या बाईक रॅलीचा आपण विरोध करतो अशी प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीचे नेते राहुल वानखेडे यांनी दिली. त्यामुळे दीक्षाभूमी इथून सुरू होणाऱ्या विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या बाईक रॅलीचं प्रारंभस्थळ बदलण्यात आलं.
नमो बुद्धाय. बोलो भारत माता की जय. श्रीराम जय श्रीराम जय भीम. बोलो भारत माता की.
इथे काय झालं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी इथे बौद्ध धम्माची दीक्षा 14 ऑक्टोबर 1956ला दिली आणि ती दिल्यानंतर आम्हाला 22 प्रतिज्ञा दिल्या. त्या 22 प्रतिज्ञामध्ये दैववादापासून आमची मुक्ती केली. आता प्रश्न असा आहे की बजरंग दलाने इथून दीक्षाभूमी ते अयोध्या अशा पद्धतीची एक परिक्रमा करण्याचा इथे मानस त्यांनी व्यक्त केला. आमचं म्हणणं असं आहे की जिथे वैचारिक मतभेद आहे, जेव्हा विचाराचा प्रिन्सिपलचा वेगवेगळा प्रकार आहे, तिथे तुम्ही इथून कशाला काढता? तुम्ही रेशीमबागेतून काढा ना, आणखी कुठून काढा. परंतु आम्ही जेव्हा वैचारिक मतभेद असताना किंवा वैचारिक डिफरन्सेस असताना तुम्ही इथं येऊन एक प्रकारे तुमची जे हेगेमोनी आहे, म्हणजे वर्चस्ववाद आहे श्रीरामाच्या नावाचा, तो वर्चस्ववाद इथल्या बौद्धांवरती थोपवण्याचा तुम्ही प्रकार करू नका.